सोलापूरचे गारमेंट युनिफॉर्म पाहून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ खुश झाले असून त्यांनी युनिफॉर्म घेण्याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे.
सोलापूर गारमेंट युनिफॉर्म असोसिएशननं डिसेंबर महिन्यात वाराणसी इथं युनिफॉर्म गारमेंटचं प्रदर्शन आयोजित केलं होतं. या प्रदर्शनाला उत्तर प्रदेशचे महसूल मंत्री रवींद्र जयस्वाल यांनी भेट दिली होती. त्यावेळेस त्यांनी यूपीमधील विद्यार्थ्यांना सोलापूर शहरात बनवलेले युनिफॉर्म देण्यासाठी आपण प्रयत्न करू अशी ग्वाही दिली होती. याबाबत आमदार सुभाष देशमुख यांनी पाठपुरावा केला होता. दरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासमवेत सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीला उत्तर प्रदेशचे महसूल मंत्री रवींद्र जयस्वाल, सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख हे उपस्थित होते. दरम्यान या बैठकीत सोलापूरच्या उत्पादकांनी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना सोलापुरात उत्पादित केलेले दर्जेदार युनिफॉर्म दाखवले. सोलापुरातील दर्जेदार युनिफॉर्म उत्पादन पाहून मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ खुश झाले. त्यांनी यूपी सरकारमधील विविध विभागांची सोलापूर गारमेंट असोसिएशनची संयुक्त बैठक लावून गणवेश खरेदीसाठी सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं, अशी माहिती गारमेंट उद्योजक अमित जैन यांनी दिली. गारमेंट असोसिएशन गेल्या 8 वर्षांपासून प्रदर्शन भरवत असून छोट्या आणि लघु उद्योजकांनी एकत्र येऊन प्रयत्न केल्यास उद्योगवाढीला यश येऊ शकतं हे गारमेंट असोसिएशननं दाखवून दिलं असून सोलापुरातील इतर लघुउद्योजकांनी देखील अशा प्रकारे एकत्रित प्रयत्न केल्यास यश नक्की मिळेल.
आशा आहे आम्हाला की नक्कीच आपण ह्या उत्तर प्रदेशच्या गणवेशांचं प्रोडक्शन सोलापूरला आणू शकू आणि बऱ्यापैकी मला वाटतंय की आज ह्या सगळ्या ह्याच्यातनं एक सिद्ध होऊ शकलं की ज्या प्रकारे आपण मागच्या 8 वर्षापासून हे प्रदर्शन घडवत येत आहोत, ज्या प्रकारे आपल्या सोलापूरचे हे लघु गारमेंट उद्योजक एकत्रितपणे काम करत आहे, कुठंतरी त्यांच्या कामाची दखल आज माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजींनी घेतली आहे आणि सोलापूरच्या कामाची मार्केटिंग राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आज जात आहे. येणारा काळ आपल्या उद्योगासाठी सुगम असेल अशी मला आशा आहे आणि अशाच प्रकारे आम्ही सगळे मिळून काम करत राहू.